हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आता पावणे एक वाजले आणि आज काय उपवास आहे, त्याच्यामुळे काय स्वयंपाकाचं एवढं हे नाही आहे, फक्त उपवासाचा बटाटा बनवायचा आहे आणि थोडंसं कामं लेटच होत आहेत. आणि अजून गावावरून आणलेल्या त्या बॅगा वगैरे तशाच पडलेल्या आहेत, कपडे वगैरे त्याच्यातली काढायचे आहेत. म्हणजे तर धुतलेले कपडे वगैरे आहेत ती आणि चांगले आहेत, धुवायचे नाही आहेत. तर जी काय धुवायची कपडे होती, खराब कपडे होती, तर ती मी धुवून टाकली आणि आता बाकीच्या आहेत त्या मोकळ्या करायच्या आहेत, क्लीन करून परत नंतर व्यवस्थित ठेवायचं आहे. तर आणि साफसफाई पण बाकी आहे. तर किचन पण खूप खरा खराब झालं आहे, भांडी पण खूप खराब झालेत. काय होतं, अशी घाण बघून बघून पण नाही ना डोकं चालत नाही की काय करायचं आणि जाऊसं वाटत नाही अगदी किचनमध्ये पण. तर अशा सगळ्या पिशव्या वगैरे कुठं कुठं लटकवल्या आहेत, सगळा पसारा वगैरे पडला आहे इथे. तर तुम्ही बघा, चटणी वगैरे जी आणली होती कांदा लसूण मसाला गावाला मी बनवलेला, तर तो पण अजून ठेवायचा आहे. इकडे सगळं पडलेलं आहे पसारा. मला येऊन तरी झाले तर चार पाच दिवस तरी होऊन गेलेले आहेत. आणि काय झालं, म्हणजे मी खाली गेलीच नाही आहे अजून आणि काय भाजीपाला वगैरे पण काही नव्हता. आणि तर तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दळणं वगैरे काही नाही आहेत, पीठ वगैरे, तर ती जी काय गावावरून पीठ आणलेले होते तर तेच आहेत. तर ते दळणं वगैरे पण मला करायचे आहेत आणि घरातलं सगळं साहित्य संपलेलं आहे, ते भरायचं आहे. भरपूर अशा गोष्टी बाकी आहेत आणि भरपूर काम पडलं आहे पण. आणि आल्यानंतर ना माझी तब्येत पण ठीक नव्हती, तर आज थोडंसं मला बरं आहे. तर मग यांना म्हटलेलं की आज तुम्ही जा आणि पहिल्यांदा भाजीपाला वगैरे सगळं घेऊन या, कारण पीठ वगैरे तर गावावरून आणलेले आहेतच आणि कडधान्य वगैरे खाऊन मग कंटाळा आला, जास्त आवडत पण नाहीत. तर तर म्हटलं की मग भाजीपाला वगैरे घेऊन या. तर मग त्यांनी भाजी थोडीफार आणलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. इकडे जरा काढून ठेवली, कारण का इकडे ना पाऊस झाला काल, ते थोडीशी भाजी पावसात कशा भाज्या थोड्या ओलसरच असतात आणि मग त्या व्यव आणि ना माती वगैरे लागलेली असते. तर आता सगळे काढून ठेवले, तर सगळ्या भाज्या स्वच्छ करून वगैरे ज्या पालेभाज्या आहेत त्या खुडून वगैरे ठेवणार आणि धुवून त्या ब जेव्हा बनवायचं असेल तेव्हाच धुते, नाही तर मग त्यांना पाणी लागलं ना तर त्या खराब होतात. आणि ज्या फळभाज्या आहेत तर त्या धुवून वगैरे स्वच्छ करून सुकवून ठेवायचे आहेत फ्रीजमध्ये आणि फ्रीजसुद्धा क्लीन करायचं आहे. पण हे सगळे मी एका दिवशी काढणार नाही, रोज थोडं थोडंसं करणार, कारण एकाच दिवशी सगळं काढल्यानंतर पुन्हा मग तब्येतीचे प्रॉब्लेम्स येतात. आणि तर चला आता मी उपवासाचा बटाटा बनवून घेते, कारण यांना पण आता जायचं आहे कामाला. तर सेकंड शिफ्ट आहे त्यांची, तर मग आता उपवासाचा बटाटा वगैरे बनवून घेते. थोड्याशा गावावरून साबुदाण्याच्या सालपापड्या आणलेल्या आहेत, त्या आपण फ्राय तळून घेते. तर आता अंशूचा इथं नुसती गडबड घोटा घाई चालले भोवरा फिरवण्यासाठी, आणि वेट करतोय तो की मी कधी बोलायची बंद होते आणि मी आणि मी कधी भोवरा फिरवतोय. तर चला मी बटाटा बनवते, अंशूला खेळू द्या त्याचा भोवरा. भाजी दाखवते तुम्हाला. तर ह्या भाज्या सगळ्या इथं काढून ठेवल्यात. मेथीची भाजी आहे, पालक आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, शिमला मिरची, वांगे, फ्लावर असं, आणि तिकडे कांदे बटाटे वगैरे आणलेले आहेत. तर आता ह्या सगळ्या भाज्या स्वच्छ करून ठेवायचे. एवढ्याच आणलेत मग, कारण फ्रीज क्लीन केलेलं नाही आहे त्याच्यामुळे मग जास्तीच्या नाहीत आणल्या. जेव्हा क्लीन करणार तेव्हा मग जास्त आणता येतात. सगळं बनवून झालं माझं. उपवासाचा तो बटाटा आणि साबुदाण्याच्या सालपापड्या वगैरे तळून झाल्यात, आणल्यात. आणि एवढं गरम झालं ना, खूप गरम झालं. आज पण पाऊस येईल आणि कालच फक्त पाऊस आला आहे पहिल्यांदा. आता एवढं गरम होतं म्हणल्यानंतर संध्या आला तर येईल संध्याकाळी. खूप होतं किचनमध्ये, तर अजिबात थांबू वाटत नाही आहे. पूर्ण आंघोळ करूनच बाहेर आल्यासारखं होतं घामाने, एवढं गरमीच गरमी आहे. तर मुलांना पण खायला दिलं आहे. हा उपवासाचा बटाटा, ताक आहे, सालपापडे आहेत. सोनू शेठ बसलेत भाताव. उपवास माझा आणि यांचा उपवास आहे, तर दोघांसाठी बनवले. आणि मुलं पण असतातच त्याच्यात खायला म्हणा, पण <laughs> दोघांचा पण उपवास असतो. तर खूप गरम होत आहे, तर खाऊन वगैरे घेणार. आणि फॅन स्लो नाही केला, थोडासा तुम्हाला फॅनचा आवाज येईल, पण गरमच खूप झाले. आता खाऊन वगैरे लावायचे आहे, तर कपडे पण धुवायला टाकायचे आहेत. तर आणि नंतर मग ह्या भाजी वगैरे सगळ्या स्वच्छ वगैरे करेन, क्लीन करेन आणि मग ठेवेन.
तर आता मी इकडे कांदे, बटाटे आणि लसूण सगळं भरून ठेवते. तर कांदे आणि बटाटे घेऊन आलेले होते, तर ह्याच टोपल्यामध्ये मी भरून ठेवते. पण यावेळेस कसं कांदे जरा कमी आहेत, नाहीतर कांदे बसत नाही त्याच्यामध्ये. आणि बटाटे कांद्यापेक्षा जरा कमी असतात नेहमी, पण मी कांदा, लसूण आणि बटाटा हा थोडा जास्त आणून ठेवते, कारण त्या गोष्टी सारख्या सारख्या आणायला ना नको वाटतात. मग कांदे वगैरे सगळे असे म्हणजे जास्तीचे आणले ना तर ते पुरवठी जातात, म्हणजे पुरले जातात व्यवस्थित. आणि थोडं थोडं आणायचं म्हटलं ना तर तसं पुरत पण नाही आणि पैसे पण खूप जा जास्त जातात. पण यावेळेस मी त्यांना सांगितलेलं आहे की जरा कमीच आणा, कारण घराची साफसफाई वगैरे करायची आहे आणि मग जास्त सामा सामान आणून ना कुठे ठेवायचं. तसं तर मला किराणा पण भरायचा आहे, कारण घरातलं सगळं साहित्य पण संपलं आहे. गावी जाताना कसं अगोदर मी सगळं सामान वगैरे नाही भरून घेत, कारण मग ते येस्तोपर्यंत तसंच राहणार, मग थोडंसं खराब होणार. त्याच्यापेक्षा मग मी आल्याच्यानंतरच त्या सगळ्या गोष्टी करत असते. आता एवढे दिवस झाले गावावरून येऊन, पण अजून माझी घराची साफसफाई झाली नाही, कारण काय माझी तब्येतच ठीक नव्हती, अजिबात मला बरं वाटत नव्हतं. आणि आता वटपौर्णिमेचा सण पण येतो आहे, तर मग लवकर घराची क्लीन करा घ क्लिनिंग करायची आहे, कारण काय सणावाराचं घर साफसुथरं असलं म्हणजे बरं असतं आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी पण राहते. नाहीतर मग असे नकारात्मक र नकारात्मक विचार डोक्यामध्ये येत राहतात, आप तब्येत पण खराब होत राहते, या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि इकडे ना आमच्या दोघांचं भांडण चालू होतं, म्हणजे तू तू मी मी चालू होती, जोरात असं नव्हतं. तर आज काय माहीत नाही, सकाळपासून आम्ही एकमेकांबरोबर नुसते भांडतोय, कशावर छोट्या मोठ्या गोष्टींवरून आमचे थोडे खटके उडत आहेत. पण एक दिवस कधीतरी एक दिवस असा असतो की थोडं एकमेकांना काहीच पटत नाही एकमेकांचं, तर असं चालू असतं. तर आता चला ह्या सगळ्या भाज्या मी आता खोडून वगैरे घेणार, म्हणजे मेथी पालक खोडून घेणार आणि पिशवीत प्लॅस्टिकच्या ठेवल्या ना दाबून भरून की मग नाही खराब होत. आणि फळभाज्या त्या धुवून वगैरे पुसून चांगल्या व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवेन. तर चला आता उद्या तुम्हाला पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.